नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेचा आजचा भाग तर गोड क्षणांनी फुलून आलेला होता. महाडिकांच्या घरी सगळं आनंदी वातावरण असतं. सगळे एकत्र बसून जेवत असतात. हसी मजाक सुरू असते. राणी आणि मालतीसुद्धा एकमेकींशी चांगलं बोलत असतात. पण उर्मिलाला हे सगळं छान सुरू असलेलं पचत नसतं. उर्मिला मनात फनफनते, राणी तर राणी, पण घरातले सगळेच मूर्ख झालेत वाटतं, असं म्हणते. चिकू मालतीला म्हणते, आई आबांना भरव ना प्लीज. त्यावर रत्ना काकू म्हणतात, एक उखाणा पण घे. मालती लाजत असते, नको नको म्हणत असते, पण चिकू खूप हट्ट करते. अजू म्हणतो, आबा तुम्ही पण घ्या हा नाव. आबा तयार होतात आणि छान उखाणा घेत मालतीला प्रेमाने घास भरवतात. मग मालतीसुद्धा, अभागी मी भाग्यास ओळखू न शकले, जयसिंगरावांच्या साथीने आयुष्याचे सोने झाले, असा छान उखाणा घेते आणि आबांना घास भरवते. त्यावर आबा त्यांच्या लग्नाच्या वेळच्या आठवणी सांगतात. सगळेजण खूप आनंदात असतात. जेवण आटोपल्यावर राणी इंद्रा रूममध्ये जातात आणि इंद्रा एवढा खुश असतो की राणीला उचलून घेत आनंदाने गोल फिरवतो. त्यावर राणी म्हणते, सर हो काय करताय, कोणी येईल ना? त्यावर इंद्रा म्हणतो, एक मिनिट, मी दरवाजा बंद करतो. दरवाजा बंद केल्यावर त्याला जाणीव होते की आनंदाच्या भरात तो काय करत होता, म्हणून तो राणीला सॉरी म्हणतो. आणि आपली ड्रामेबाज राणी तीही खोटं खोटं रागवल्याचं नाटक करत असते. इंद्रा बिचारा तिची खूप समजूत काढत असतो, पण राणी खोटा रुसवा सोडतच नसते. इंद्रा तिची समजूत काढतो याची तिला खूप मजा वाटत असते. शेवटी तिच्या ओठातून हसू बाहेर फुटतंच. मग राणी इंद्राला विचारते, सर, मालती मॅडमने जेव्हा तुम्हाला विचारलं की फॅक्टरी का राणी, तेव्हा तुम्ही माझं नाव का घेतलं? कोण आहे मी तुमची? त्यावर इंद्रा म्हणतो, तू माझी पहिली मैत्रीण आहेस राणी, तुला आवडेल माझ्याशी मैत्री करायला? आणि तिचा हात हातात घेत म्हणतो की तू लय भारी आहेस राणी, तुझ्यासोबत मला खूप भारी वाटतं आणि तसं कधीच कुणासोबतच मला असं वाटत नाही. तुझ्यासोबत असतो तेव्हा मला खूप वेगळं वाटतं. राणी म्हणते, राणी ज्याच्याशी मैत्री करते त्याच्यासाठी जीव पण देऊ शकते आणि ही मैत्री तर कधीच तुटणार नाही. तिकडे आबा आणि मालतीसुद्धा त्यांच्या रूममध्ये खूप छान आनंदात वेळ घालवत असतात. मालती आबांच्या खांद्यावर डोकं ठेवून शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असते. आबा म्हणतात, तुमच्याशिवाय मला जगायचं नाही आहे. माझ्याबद्दलचा गैरसमज दूर केला त्यासाठी thank you.
आणि आबा पुढे म्हणतात, आता राणीबद्दलचा राग आणि गैरसमजसुद्धा दूर कराल का? त्यावर पहिल्यांदाच मालती न चिडता शांतपणे म्हणते की तुम्ही प्लीज मला फोर्स नका ना करू, तिला स्वीकारायला मला वेळ लागेल. त्यावर आबा ते मान्य करतात. तिकडे इंद्रा राणीसाठी झोपण्यासाठी अंथरूण तयार करून देतो. त्यांच्या नात्याला एक नवं नाव मिळालेलं असतं, एक नवी सुरुवात झालेली असते. दोघेही शांत झोपी जातात. पण उर्मिला एकटीच विक्रांतची वाट पाहत असते. तेवढ्यात तो दारू पिऊन घरी येतो. त्याला अजिबात कशाची शुद्ध नसते. हातात चाकू घेऊन तो म्हणतो की त्या आबा आणि मालतीला जिवंत नाही सोडणार मी आता. उर्मिला त्याला शांत करायचा कसाबसा प्रयत्न करत असते. आबा मालतीच्या आधी त्या राणीचा काटा काढावा लागेल असं म्हणते आणि त्याला आठवण करून देते की आबा म्हणलेले आहेत की राणीच्या केसाला जरी धक्का लागला तर ते मालतीला पोलिसांच्या ताब्यात देतील. सकाळ होते. इंद्राला जाग येते, पण राणी अजून झोपलेलीच असते. इंद्रा तिला डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीने तिच्या उशाशी अलार्म लावून तो वाजण्याची वाट पाहत असतो. तोपर्यंत तो तिच्याकडे पाहत विचार करतो की झोपेत किती शांत आणि निरागस दिसतेस तू राणी. तेवढ्यात अलार्म वाजतो आणि राणी दचकून उठते. तेव्हा इंद्रा म्हणतो, चल आता जॉगिंगला जाऊ आणि मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणले असं म्हणतो. त्याने राणीसाठी जॉगिंगला जाण्यासाठी एक ड्रेस आणलेला असतो. तो ड्रेस घालून तो खाली यायला सांगतो. इंद्रा तिची खाली वाट पाहत असतो, पण हा ड्रेस घालण्यासाठी राणीला खूप संकोच वाटत असतो, म्हणून राणी त्या ड्रेसवर कुर्ती घालून येते. तिकडे उर्मिला पुन्हा राणीविरुद्ध मालतीचे कान भरत असते. मालती पुन्हा भडकते. ते पाहून उर्मिला खुश होते. आता उद्याच्या भागात आपल्याला असं दिसणार की राणी थोडं दूर गेल्यावर जॉगिंगच्या ड्रेसवर घातलेली कुर्ती काढून टाकते. तेव्हा गजाभाऊ त्या दोघांचे फोटो काढून उर्मिलाला पाठवतो. आता उर्मिला आणि विक्रांतचा पुढचा प्लॅन काय असेल ते पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या या भागातलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.